आशिषच्या रांगोळीने वेधले सर्वांचे लक्ष. सभेत काढण्यात आलेल्या रांगोळीने अनेकांना पाडली भुरळ. मंत्र्यासह अनेक मान्यवरांनी केले आशिष पोहाणे यांचे एकमुखाने कौतुक. आज वर्धेत संपन्न झालेल्या प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या वर्षपूर्तीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी आले असता या शासकीय कार्यक्रमाला वर्धेचे सुप्रसिद्ध रांगोळी कलाकार आशिष पोहाणे यांना सुद्धा आमंत्रित करण्यात आले होते. त्यामुळे सभेला अधिक महत्त्व यावे या उद्देशाने आशिष पोहाणे यांनी सुरेख व सुंदर अशी रांगोळी काढली असल्याने रांगोळीकडे लक्ष जाताच मंत्र्यासह अनेक मान्यवरांनी रांगोळी कलाकार आशिष पोहाणे यांचे भरभरून कौतुक केले. रांगोळी डोळ्याचे पारणे फेडत असल्याचे आपण स्वतः पाहत आहात. प्रत्येक शासकीय कार्यक्रमात आशिषची रांगोळी अनेकांना आकर्षित करते. या कलेमुळे आशिष पोहाणे यांना अनेक पुरस्कार व सन्मान चिन्ह मिळाले आहेत. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha, blast news channel, Wardha.